पेण तालुक्यात अघोरी प्रथेचा पर्दाफाश, तीन आरोपींना अटक. जादूटोणा करून आर्थिक फसवणुकीचा प्रयत्न, ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे पोलिसांची कारवाई. पेण तालुक्यातील पूर्व विभागात मौजे नाडा गावाच्या स्मशानभूमीत अघोरी प्रथेचे कृत्य करत असल्याचे समोर आले असून ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे पोलिसांनी तिघा आरोपींना अटक केली आहे. या प्रकरणात बिपिन अंबिका शर्मा, राजेश किसन म्हात्रे आणि प्रशांत राजेंद्र शिर्के, तिघेही राहणार कोपरखैरणे, नवी मुंबई, यांच्यावर महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंध कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गावकऱ्यांनी स्मशानभूमीत रात्रीच्या वेळी होणारी संशयास्पद हालचाल पाहून घटनास्थळी धाव घेतली असता आरोपींनी तेथून पळ काढण्याचा प्रयत्न केला. पळून जाण्यासाठी आणलेल्या क्रेटा गाडीच्या चालकाने ग्रामस्थांच्या अंगावर गाडी घालून त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न केला. मात्र ग्रामस्थांनी सतर्कता दाखवत दोन आरोपींना पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. घटनेची माहिती मिळताच पेण पोलिसांनी घटनास्थळी जाऊन चौकशी केली असता तेथे नारळ, लिंबू, मानवी कवटी, अगरबत्ती, शंख, गोमूत्र, भगवा कपडा, डमरू, लाकडाचे जूड, भस्म, हातातील नाडा यांसारखे साहित्य आढळले. प्राथमिक तपासात हा प्रकार आर्थिक फसवणुकीसाठी अघोरी प्रथेचा वापर करून करण्यात आल्याचे समोर आले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक शिवथरे, उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे आणि पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली सहपोलीस निरीक्षक अस्मिता पाटील करत आहेत.
नमस्कार. पेण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेणच्या पूर्वेस अठरा किलोमीटरवरती नाडे निंबरवाडी म्हणून गाव आहे, हेटवणे प्रकल्पाच्या हेटवणे धरणाच्या बॅकसाईडला. सदर ठिकाणी एका अ, रात्री का पाच तारखेच्या रात्रीला सहा तारखेच्या मॉर्निंगला एक वाजताच्या सुमारास एका नाडेगावच्या अलीकडे पाचशे मीटर अंतरावरती एक स्मशानभूमी आहे. त्या ठिकाणी आठ ते दहा इसम स्मशानभूमी काहीतरी जाळत असल्याचा प्रकार गावकऱ्यांच्या निदर्शनास आला. म्हणून सदरचा प्रकार खात्री करण्यासाठी नाडेगावातले सर्व ग्रामस्थ रात्रीच्या वेळी दीड ते दोनच्या सुमारास सदर ठिकाणी गेले असता त्या ठिकाणी त्यांना सदर सात ते आठ इसम एक अघोरी प्रथा करून तिथे जादूटोणा वगैरे करायचे निदर्शन आले. ग्रामस्थ येतात येतच असताना त्यांना बघितल्यावरती त्या सात ते आठ इसमांनी तिथून पळून गेले. ते पळत असताना त्या ठिकाणी दोन इसम त्यांच्या ताब्यात आले. सदरची माहिती नाडेगावातील ग्रामस्थांनी तात्काळ पोलीस स्टेशनला दिली. रात्रीच्या वेळेस पी एस I Beg team आम्ही स्वतः सदर घटनास्थळी जाऊन त्याची खात्री केली. खात्री केली असता आम्ही सदर ठिकाणी त्या स्मशानभूमीजवळ पाहणी केली असता त्या स्मशानभूमीच्या तिथे वेगवेगळ्या प्रकारचे पूजेचे साहित्य, जादूटोणा करण्यासाठी अघोरी विद्येचा वापरण्यात येणारे साहित्य, मानवी कवटी, कस्तुरी, शंख आणि पूजाविधी असं आम्हाला मिळून आले. सदर दोन इसमांना आम्ही चौकशी केली असता त्यांनी सुरुवातीला उडाउडीची उत्तर दिली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की पैशांचा पाऊस पडत असल्याचं आम्ही त्यांना सांगितलं. सर दोन इसमांना घेऊन ताब्यात घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला आलो. सदर भाऊ ते इतर चौ सखोल चौकशी कर चौकशी केली असता ते अद्याप उडाउडीचे उत्तर देत होते. त्या संदर्भात ग्रामस्थांकडून माहिती घेऊन ग्रामस्थांच्या वतीने किसन साळोखा राहणार नाडे हे शेती करतात, यांनी सदर संदर्भात तक्रार दाखल केली. सदरचा गुन्हा दाखल करून पोलीस स्टेशनला महाराष्ट्र अघोरी जादूटोणा विरोधी कलम सेक्शन तीननुसार व बी एन एस सेक्शन तीनशे तीनशे नऊनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याच्या तपासामध्ये दोन ताब्यात घेतलेले आरोपी प्लस अजून एकाचा शोध घेण्यात आला, असे एकूण तीन आरोपींना आम्ही अटक केलं. अटक करून त्यांना न्याय माननीय जे एम सी कोर्टामध्ये हजर केलं असता त्या त्यांना दिनांक अकरा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे. गुन्ह्याच्या संबंधाने नाडेगावचे ग्रामस्थांनी तात्काळ जी कारवाई केली आणि समयसूचकता दाखवून सदर ठिकाणी व्हिजिट देऊन सदरचा प्रकार उघडकीस आणला, त्यामुळे त्या नाडेगावच्या ग्रामस्थांकडून खूप जागरूकतेने हे काम केले, त्यांचं धन्यवादच प्राप्त होत आहे. अशा कुठल्याही अफवेस बळी न पडता सर्व ग्रामस्थांनी अशा पावसात पावसात हे प्रकार जादूटोणा वगैरे होत नसल्याचे त्यांना आम्ही सर्वांना आवाहन करतो की असे कुठलेही प्रकार आपल्या निदर्शनास पोलीस स्टेशनला कळवण्यात यावे. धन्यवाद.